हॅलो नमस्कार, मी अनघाने आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर येस, मकर संक्रांती आणि मकर संक्रांती स्पेशल आज आपण करणार आहोत तिळगुळाचे लाडू. तर तिळगुळाचे लाडूची recipe बघण्यापूर्वी मला तुम्हा सर्वांना सांगायला आवडेल किंवा जे लोक आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आहेत त्यांना स्पेशली मला सांगायचं आहे की आपल्या या चॅनलवरती छान छान recipes, travel vlog, food vlog, lifestyle, skin care, hair care tips share केल्या जातात. बेसिकली मला जे आवडतं, मला जे जमतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर का तुम्हाला ह्यापैकी कोणत्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल आणि तुम्ही माझं चॅनल अजून पाहताय, माझं व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब नाही केलं तर प्लीज do consider subscribing. आणि ज्या सबस्क्रायबर्सने ऑलरेडी सबस्क्राईब केलं त्या सगळ्यांना thank you so much. तर हो, मी म्हटल्याप्रमाणे आज आपण करणार आहोत तिळगुळाचे लाडू. तर तिळगुळाचे लाडू बघायला गेलं तर करायला खूप सोपे आहेत, म्हणजे तीन जिन्नसच आपल्याला लागतात आणि वेळसुद्धा कमी लागतो. पण येस, थोडी मेहनत जास्त आहे because हाताला चटके फार बसतात, गरम गरमच आपल्याला ते वळायचे असतात. पण आता आपल्याला हाताला कमीत कमी चटका बसून आपण ते लाडू कसे तयार करू शकतो हे आपण ह्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर मला वाटतं आता आपण वेळ न घालवता आपण आपल्या किचनमध्ये जाऊयात आणि करूयात सुरुवात लाडू बनवायला. तर येस, let's get started.
Tilgulache ladoo करण्याकरता सगळ्यात आधी मी इथे तीळ घेतलेले आहेत. तर हे जे तीळ आहेत हे मी अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत because polish तीळ पर्सनली मला नाही आवडत. त्यानंतर मी इथे चिक्की गूळ घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचं जे कूट आहे ते घेतलेलं आहे. तर इथे मी भाजलेले शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने या तिन्ही जिन्नसापासून आपल्याला आपले लाडू तयार करायचे आहेत. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे आणि जे आपली पहिली स्टेप आहे ती म्हणजे हे आपल्याला तीळ जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर मी इथे जो गॅस आहे ना तो मीडियम हीटवरती ठेवलेला आहे आणि आपल्याला कंटिन्युअस हे जे आपले तीळ आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ भाजताना आपल्याला हा जो चमचा आहे तो कंटिन्युअस चालवायचा आहे, म्हणजेच हे एकसारखे जे तीळ आहेत ना ते आपले भाजले जातील, कुठेही असे कमी जास्तपणा आपल्याला जाणवणार नाही. तर अशा पद्धतीने हे तीळ आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. साधारणतः मला वाटतं एक चार ते पाच मिनटं आपल्याला मीडियम हीटवरती हे भाजून घ्यायला लागतील. ते इतका वेळ हा तीळ भाजण्यासाठी पुरेसा आहे. तीळ आता मला भाजून साधारणतः पाच मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता हे मध्ये मध्ये आता तीळ जे आहेत ते असे चुटपुटत आहेत, म्हणजे असे आपले समजून जायचं की आपले तीळ जे आहेत ते भाजून झालेले आहेत. आणि त्याचा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता आता बदललेला आहे आणि असे मधून मधून हे उडायला लागलेत. तर जेव्हा ही स्टेप येते तेव्हा समजून जायचं आप आपले तीळ भाजून तयार आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे. तर आता ह्या वेळेला आपण काय करूया, गॅस बंद करूया आणि आपले तीळ जे आहेत ते साईडला काढून घेऊयात.
तीळ आता मी एका साईडला एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर तीळ भाजून झाल्यानंतर आता आपल्याला पुन्हा कढई गॅसवरती ठेवायची आहे आणि आता आपल्याला पाक आहे तो आपला तयार करून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी तर त्याच्यामध्ये एक चमचा आपण तूप सोडणार आहोत. तर तुपामध्ये आपण जो गूळ आहे त्याचा पाक तयार करून घेणार आहोत. तर इथे आपलं तूप जे आहे ते आता वितळत आहे. जसं हे आपलं तूप व्यवस्थित गरम होईल तर त्याच्यामध्ये आपण आपला जो गूळ आपण खिसून घेतलेला आहे तो आपण ह्याच्यामध्ये सोडणार आहोत. इथे मी चिक्की गूळ वापरला आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कोणताही गूळ वापरू शकता. चिक्की गुळाने लाडू कसे आहेत ते जरा वळायला सोपे पडतात म्हणून मी चिक्की गुळाचा वापर केलेला आहे. तर इथे तुम्ही गूळ असा खिसून घेऊ शकता आणि त्यानंतर आपल्याला हे आता कढईमध्ये तुपामध्ये हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि मी इथे एक चमचा आहे ना थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण ह्याने जे आपले लाडू आहेत ना ते कडक नाही होणार आणि खातानासुद्धा छान खुसखुशीत असे लागतील. तर इथे आता आपला जो गूळ आहे तर आपल्याला पूर्ण पाक असा त्याचा तयार होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि गॅस आहे ना तो थोडा हाय फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. तर एक साधारणतः तीन ते चार मिनटं गूळ असा परतून घेतल्यानंतर आपला पाक तयार झाला आहे आणि आपले जे तीळ आहेत ते आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर आपण जे शेंगदाणे भाजून त्याचा जो जाडसर कूट केलेला आहे तो आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि आता मी गॅस बंद करते आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर इथे आपल्याला फटाफट काम करायचं आहे, कारण हे गरम असतानाच मिश्रण आपल्याला लाडू वळून घ्यायचं आहे, कारण एकदा जर का हे मिश्रण थंड झालं तर मग लाडू वळायला कठीण जातात. तर फटाफट असं आपला हात चालवायचा आहे. आणि इथे बघा आता मी लाडू वळायला सुरुवात करते. तर हे सुरुवातीला मी असं चमच्याने घेते, कारण हे जे मिक्सचर आहे ते खूपच गरम आहे. तर अशा पद्धतीने मी फटाफट हातावरून मी ते वळून घेते. आणि हे करताना मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलं होतं. हाताला थोडंसं तूप किंवा तेल लावून घेतलं तर जास्त चटके बसणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला शेप जो आहे तो आपण नंतरही थोडा देऊ शकतो. तर फटाफट आधी आपण लाडू वळून घेऊयात आणि नंतर जरा आपण प्रॉपर शेपसुद्धा त्याला देऊ शकतो. तर अशा पद्धतीने माझा पहिला लाडू तयार झालेला आहे. तर अजून एक तुम्हाला लाडू मी करून दाखवते. आणि फास्ट असं ह्याला वळून घ्यायचं आहे. एकदा का हाताला सवय झाली ना की मग नंतर फार चटके बसत नाहीत. तर अशा पद्धतीने मी लाडू वळून घेते आणि बघा आता मी एक एक करून आपले सगळे लाडू वळून घेते. तर अशा पद्धतीने आपले लाडू वळून तयार झालेले आहेत. हा आता हे जे लाडू आहेत ह्याचा शेप असा एकसारखा नाही येणार किंवा तुम्ही म्हणाल की परफेक्ट असा गोल नाही आहेत, पण तिळाचे लाडू आहेत हे असेच असतात because आपला जे चटके बसतात, हात भाजतात, त्यामुळे ह्याचा जो शेप आहे तो परफेक्ट गोल असा नाही होत. पण अशा पद्धतीने हे पाव किलोच्या प्रमाणातले हे जे लाडू आहेत हे तयार झालेले आहेत. आणि अशा पद्धतीने जर का आपण लाडू केले तर साधारणतः चाळीस लाडू होतात.
तर तुम्हाला ही recipe कशी वाटली हे मला सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.